जय देवी रेणुके माता. आज रेणुका देवी यात्रेचा दहावा दिवस. भक्तांच्या जयघोषात देवीची पालखी रंगमहालातून गडावर पोहोचली आहे. संपूर्ण परिसर भक्तिमय झाला आहे. देवीच्या दर्शनासाठी भाविकांची लांबलचक रांग लागली आहे. या व्हिडिओमध्ये पहा देवीचे दर्शन, पालखी सोहळा, मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापक सुभाष पवार आणि पुजारी यांच्याशी झालेली खास मुलाखत. सर्व व्हिडिओ आणि मुलाखती आमचे ज्येष्ठ पत्रकार कैलास सोनवणे यांनी घेतल्या आहेत. जय देवी रेणुके माता.
जय देवी जय देवी जय जय रेणुके, जय जय रेणुके, तुझ तुळणे हरिहर ब्रह्मादिक ना तुके. जय देवी जय देवी.
बघून घ्या.
चैतन्याचे स्फुरण आदि महामाया, तुझा अंत नकळे माते शिवजाया.
तुझसी ब्रह्मांडासी घालून या माया, तुझीच कृपा तुझला उल्लंघिनी जाया. जय देवी जय देवी.
चला हो, चालत राहा पुढं.
भक्त गाती तुझला माहुली माही, भाव म्हणती तुळजापूरचे तुकाई. सप्तशृंग चंदन परमेश्वर बाई, अगणित नाम तुझे अंत नसे काही.
चला. चांदवड रेणुका देवी संस्थान ट्रस्टचे व्यवस्थापक माननीय सुभाषजी पवार यांच्याशी आपण बातचीत करूया का चांदवड रेणुका देवीच्या यात्रेच्या उत्सवाबाबत अ, आतापर्यंत दहाव्या माळीपर्यंत कसा कार्यक्रम संपन्न झाला, आपण त्यांना विचारूया. बोला सर.
चांदवड येथील या रेणुका मातेच्या नवरात्र उत्सव अतिशय भक्तिभावानं साजरा झाला आणि या ठिकाणी असलेली भाविकांचा प्रचंड ओघ आणि गर्दी लक्षात घेता भाविकांच्या भाविकांच्या सुलभ दर्शनासाठी या ठिकाणी पंधरा हजार स्क्वेअर फुटाचा मंडप टाकला होता, जेणेकरून ऊन वारा पावसाची या ठिकाणी भाविकांना काळजी होईल आणि त्याप्रमाणेच झालेलं आहे. अतिशय चांगले नियोजन आणि त्याचप्रमाणे भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाने तेवढीच काळजी घेतलेली आहे. भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी चांगली उपाययोजना केलेली आहे आणि त्याचा भाविकांनी प्रतिसाद दिलेला आहे. त्याचप्रमाणे नवरात्रात या दहा दिवसामध्ये अनेक ठिकाणी भजनाचा कार्यक्रम, गोंधळाचा कार्यक्रम, भारुडाचा कार्यक्रम झालेला आहे आणि नवचंडी हवन अष्टमीला या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि आता दसराच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना आमच्या रेणुका देवीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
आज चांदवड रेणुका मातेच्या यात्रेचा उत्सव आज माळ दहावी या ठिकाणी खूपच सुंदररित्या व्यवस्थापन आणि या ठिकाणचे पोलीस प्रशासन यांनी खरंच काही या यात्रेला सहकार्य केलं आहे. आता शेतीचा व्यवसाय जरी असला तरी भाविकांची भरपूरच गर्दी अजून पण ओसंडून वाहत आहे. तर काय कशी यात्रा झाली, कशी होते, आपण विचारू.
मी श्री हरेंद्र शरद वैद्य, इथे रेणुकादेवी मंदिरात मी पुजारी आहे. पहिल्या दिवसापासून यात्रा प्रचंड प्रमाणात लाखो भाविक आज देवीच्या दर्शनाला आले, तिथे नतमस्तक होत आहे. आणि विशेष म्हणजे या नवरात्राचं वैशिष्ट्य म्हणजे नवरात्रामध्ये असं आहे की जी पालखी आहे ती पालखी चांदवडहून रंगमहालातून सकाळी नऊ वाजता पालखी निघते. ते पूर्ण डाग दागिने रे- रेणुकादेवी मंदिरात येतात आणि मग संध्याकाळी ती पालखी सहा वाजता पुन्हा रंगमहालात जाते. वाजत गाजत पालखीचा उत्सव साजरा होतो. तिथे पण गावामध्ये पण बरेच लोक भाविक दर्शन करतात. आणि विशेष म्हणजे प्रशासनाचं सहकार्य फार मोठं लाभत आहे आम्हाला, याचा आम्हाला आनंद आहे.
माझ्या याला पिन नाही लागत.
आणि देवी संस्थान पण खूप छान प्रकारे म्हणजे पूर्ण मंदिराचं सगळं सगळं एक बाहेर डोम आहे, मोठा डोम आहे.
अयो.
या डोम मधून सगळी पब्लिक येते, व्यवस्थित मंदिरात येते. त्यामुळे काही भाविकांना कुठल्या प्रकारचा त्रास किंवा अडचण होत नाही.
पण मग आता या ठिकाणी ही जे व्यवस्था तुम्ही प्रशासनाने केली, या ठिकाणी पावसाच्या वेळेस काय प्रॉब्लेम आला होता का?
पावसाच्या वेळेस काही प्रॉब्लेम आला नाही. तो डोम असल्यामुळे डोम असल्यामुळे भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पावसाचा, कुठल्याही प्रकारचा.
आता तुमचं नाव सांगा.
नारायण कुमार.
या ठिकाणी जे आता यात्रा भरली होती, या यात्रेत बरीच पब्लिक आली गेली. इथली जी व्यवस्थापन पद्धत कशी झाली?
ते ट्रस्टी म्हणजे सुभाष पवार साहेब यांनी म्हणजे ते बरंच जवळजवळ एक्केचाळीस वर्ष झाले त्यांना इथे एक ते व्यवस्थापक आहे. त्या हिशोबाने त्यांनी म्हणजे जे पहिल्यापासून जे करत आले सुखसुविधा, म्हणजे लेडीज जे आपल्याकडे घटी बसतात, बायांना थंड पाणी वगैरे देणं, त्यांनी बऱ्याचशा सहकार्य केले आणि बऱ्याचशा सुखसुविधा म्हणजे जेणेकरून जे भाविक येतात त्यांना कुठल्याही गोष्टीचं काही कमी न पडो अशा पद्धतीने आम्ही सगळ्या सुखसुविधा केली.
घटी बसणाऱ्या लोकांच्या बाबतीत सांगा थोडं.
हो, घटी बसतात आमच्याकडे जवळजवळ हजारो संख्येने हजारो संख्येने महिला घटी बसतात
हजार हजार दीड हजार महिला घटी बसतात. ते घटी बसतात, ते सगळं सामान घेऊन येतात, स्वयंपाक ते बनवतात, तिथेच राहतात दहा दिवस.
स्वतः इथे.
त्यांचं व्यवस्थापन व्यवस्थित असतं.
हो, एकदम एकदम
आता या ठिकाणी
सुसज्ज टॉयलेट बाथरूम पण येतं आमच्या चांगलं मंदिरामध्ये. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं भाविकांना नाही कोणाला काहीच त्रास होत नाही.
या ठिकाणी आपले पुरोहितांनी आपल्याला या ठिकाणी सर्व माहिती पुरवली. नवरात्राच्या नऊ दिवसामध्ये या ठिकाणी कोणी नवसाला, कोणी देवपावला या हिशोबाने, कोणी देवीचं सालाबादाप्रमाणे यात्रा घडत चालली आहे. ह्या यात्रेमध्ये ही यात्रा कायमच चांगल्या स्वरूपाची होत आले. अजूनपर्यंत आपल्या चांदवड नगरीत ही चांदवडची रेणुका माता ही अर्धपीठ म्हणून गणली गेलेली आहे. अहिल्याबाई होळकर यांनी ह्या मंदिराचा आणि याचा पूर्ण पूर्ण त्यावेळेला केलेला हा जो एवढा मोठा रामडौल आणि वटवृक्षासारखा एकच नंबर या ठिकाणी दिसतोय. महाराष्ट्रामधून भाविक हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने आले आणि त्यांनी दर्शन घेतलं. विशेष सहकार्य प्रशासन वगैरे यांनी खूपच केलं. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहेत मी पत्रकार कैलास सोनवणे.